आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये रोजगारक्षम अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपरिषदांमधील नगरसेवक पदांचं आरक्षण निश्चित आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरप्रवण तीन गावांचं अन्यत्र पुनर्वसन होणार. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये रोजगारक्षम अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल मुंबईत आभासी पद्धतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सोलापुरातील विजापूर रस्त्यावरील महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक संस्थेत तीन अभ्यासक्रमांचं उद्घाटन सुवर्णकार सिद्धाराम पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आलं. सध्या या संस्थेत two wheeler service assistant, CNC operator आणि सोलर PV installer हे तीन अभ्यासक्रम सुरू केल्याची माहिती प्राचार्य सुरेश भालचिम यांनी याप्रसंगी बोलताना दिली. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, सांगोला, अकलूज, करमाळा, कुर्डुवाडी, अक्कलकोट, मैंदर्गी, अनगर, मंगळवेढा आणि बार्शी या ठिकाणच्या शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभागांमधील नगरसेवक पदांचं आरक्षण काल निश्चित करण्यात आलं. ज्या त्या तहसील कार्यालयात तसंच मुख्याधिकारी कार्यालयात सोडतीद्वारे हे आरक्षण ठरवण्यात आलं. बहुतांशी ठिकाणी महिला राज निर्माण होईल असं दिसून आलं. राज्यातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची यंदाची परीक्षा शुल्कमाफीची घोषणा राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणींचा आढावा घेण्यासाठी काल मंत्रालयात शिक्षण विभागाची बैठक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बाधित विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत दिली जाणार असून सामाजिक जबाबदारी म्हणून शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. वीज महावितरण कंपनीच्या बारामती आणि कोल्हापूर या परिमंडळाची बैठक काल सातारा येथील नियोजन भवनमध्ये झाली. महावितरणच्या विविध योजनांचा आढावा घेऊन पुणे प्रादेशिक संचालक भुजंग खंदारे यांनी योजनांची कामं गतीनं पूर्ण करण्याची सूचना केली. ग्राहक सेवेचा डोलारा सांभाळण्यासाठी कंपनीच्या 100% वसुलीवर लक्ष केंद्रित करावं, असे निर्देशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. सोलापूरमधून कार्यकारी अभियंता सुनील माने हे या बैठकीला उपस्थित होते.
पुणे विभाग पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी 1 नोव्हेंबर 2025 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पात्र मतदारांनी यादीत नाव नोंदवावं असं आवाहन पदनिर्देशित अधिकारी तथा तहसीलदार किरण जामदाडे यांनी केलं आहे. यापूर्वीची यादी रद्द केल्यानं पात्र व्यक्तींनी पुन्हा अर्ज सादर करावेत. नोंदणीची मुदत 6 नोव्हेंबरपर्यंत आहे, असंही त्यांनी सांगितलं. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकीसाठी मतदार यादीचा कार्यक्रम काल जाहीर करण्यात आला आहे. गट आणि गणनिहाय मतदार यादी पंढरपूरच्या तहसील, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींच्या कार्यालयांमध्ये लावण्यात आली आहे. नागरिकांनी या यादीवरच्या हरकती जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंढरपूर तहसील कार्यालयात 14 ऑक्टोबरपर्यंत सादर कराव्यात, असं आवाहन तहसीलदार सचिन लंगुटे यांनी केलं आहे. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील याच निवडणुकीसाठी मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी 14 ऑक्टोबरपर्यंत सूचना आणि हरकती सादर कराव्यात, असं तहसीलदार निलेश पाटील यांनी कळवलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर आणि दयानंद महाविद्यालय यांच्या वतीनं मराठी ही अर्थार्जनाची भाषा या विषयावर काल दयानंद महाविद्यालयात व्याख्यान झालं. महाराष्ट्र साहित्य परिषद धुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी यांचं प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन झालं. मराठी भाषा केवळ संस्कृती आणि भावना व्यक्त करण्याचं साधन नसून आधुनिक काळात करिअरच्या संधी मिळवून देणारी अर्थार्जनाची भाषा आहे, असं मत कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सोलापुरातील इंडियन रेडक्रॉस सोसायटीला सन 2023-24 या वर्षातील उत्कृष्ट कार्याबद्दल डॉक्टर NC पुरी हा फिरता चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. मुंबईत काल झालेल्या एका कार्यक्रमात सोसायटीचे राज्य शाखेचे अध्यक्ष होमी खुसरोखन यांच्या हस्ते शाखेचे अध्यक्ष डॉक्टर राजीव प्रधान आणि सचिव जयेश पाटील यांनी हा प्रतिष्ठेचा पुरस्कार स्वीकारला. हा सन्मान म्हणजे गोपाबाई दमाणी रक्तसंकलन केंद्राच्या सातत्यपूर्ण सेवेचं फलित असल्याचं पटेल यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा नदीकाठी असलेल्या तेलगाव, खानापूर आणि कुसूर या पूरप्रवण गावांचं पुनर्वसन करण्यासाठी तातडीनं कार्यवाही करण्यात येणार आहे. काल मुंबई इथं राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या विभागाची बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. या गावांमधील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य जागेवर पुनर्वसन करण्याचे निर्देश पाटील यांनी दिले. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गावासाठी मंजूर असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी संपादित 2 एकर जागेचा ताबा मिळवून देण्याची सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना केली. बैठकीला आमदार सुभाष देशमुख यांच्यासह विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोलापूरच्या सामाजिक क्षेत्रात उत्तरदायित्वाच्या निधीतून मोलाचं योगदान दिल्याबद्दल बालाजी अमाइन्स या कंपनीला यंदाचा Rotary India National CSR award देऊन सन्मानित करण्यात आलं. मुंबईत काल झालेल्या या कार्यक्रमात मोतीलाल ओसवाल यांच्या हस्ते कंपनीचे महाव्यवस्थापक अरुण मासाळ यांनी हा सन्मान स्वीकारला. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक उत्तरदायित्व निधीतून अनेक ठिकाणी विकास कामं करण्यात आली आहेत. सामाजिक प्रगती आणि बौद्ध चळवळ अधिक मजबूत होण्यासाठी बौद्ध अनुयायांनी आर्थिक सक्षमीकरणावर भर दिला पाहिजे, असं प्रतिपादन डॉक्टर अरुणकुमार इंगळे यांनी केलं. सोलापुरातील आंबेडकर उद्यानात वर्षावास तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ वाचन समाप्तीचा कार्यक्रम झाला, त्यावेळी ते बोलत होते. भटक्या विमुक्त जमातींचा अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी भटक्या विमुक्त जमाती संघटनेचे राज्य अध्यक्ष पद्मश्री लक्ष्मण माने यांनी केली आहे. ते काल सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. पत्रकार परिषदेत त्यांनी याविषयीची भूमिका व्यक्त केली. एकूण 42 जमाती असून 1961 साली थाडे कमिटीच्या अहवालानुसार विमुक्तांची तिसरी यादी करण्यात आली. त्यामध्ये या जमाती आदिवासी समकक्ष आहेत. त्यामुळं या जमातींना अनुसूचित वर्गाचे फायदे द्यावेत, असं त्यांनी सांगितलं. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं गत महिन्यात मालवाहतुकीत 86% प्रभावी वाढ नोंदवली असून 2025-26 या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत 200 कोटींचं उत्पन्न मिळवलं आहे. सोलापूर जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं 75,000 रुपयांचा निधी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यात आला. मदतीचा हा धनादेश सेवा भारती संस्थेकडे देण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या हस्ते वाल्मिकींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या युवा महोत्सवात काल सुगम गायन, जलसा, इंग्रजी वक्तृत्व, शास्त्रीय नृत्य, कथाकथन, लोकवाद्य, पथनाट्य या स्पर्धा पार पडल्या. आता तापमान. सोलापूर शहरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 33.9, किमान 24.4. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये रोजगारक्षम अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ. जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपरिषदांमधील नगरसेवक पदांचं आरक्षण निश्चित. आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरप्रवण 3 गावांचं अन्यत्र पुनर्वसन होणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. राज्य.